जगात देव आहे, चांगली माणसे आहेत, तशी वाईट वृत्तीची माणसे आणि त्यांच्या वृत्तीला साजेशी अशी त्यांची काही श्रद्धास्थाने देखील आहेत. मुळात श्रद्धास्थाने वाईट नाहीत, पण या वृत्तीने त्यांना आपल्या वाईट कामांसाठी वापरायला सुरुवात केली आणि ती श्रद्धास्थानेही जगाच्या लेखी वाईट झाली. अशीच एक गोष्ट श्रद्धास्थानाची आणि वाईट वृत्तीची आहे. सोनापूर गावचे पाटील, त्यांचं नाव बापूसाहेब पाटील. गावात त्यांचा मोठा मान होता. गावच्या भल्यासाठी बापू कायमच आग्रही असायचे. त्यांच्या वागणुकीतूनही त्यांना कायम गावची काळजी आहे हेच जाणवायचे. पण वयोमानानुसार बापूसाहेब थकले होते. बापूंचा घरगुती गोतावळाही तसा मोठा होता. बापूंना 3 मुली आणि 2 मुले होती. त्यांच्या तीनही मुलींची लग्ने झाली होती. त्या आपापल्या संसारात आनंदी होत्या. त्यांचा मोठा मुलगा अमर त्याच्यासोबत शेतीची कामे करायचा आणि गावकीच्या कारभारात लक्ष घालायचा. छोटा मुलगा महेंद्र त्याच्या शालेय शिक्षणानंतर पुढील शिक्षण घेण्यासाठी शहरात निघून गेला होता. त्याने त्याचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शहरातच नोकरी करून तिथल्याच एका मुलीशी प्रेमविवाह केला. अर्थात या विवाहाला बापूंची परवानगी होतीच. बापूंच्या मोठ्या मुलाचे म्हणजे अमरचेही लग्न झाले होते. त्याला एक मुलगा आणि एक मुलगी होती. थोडक्यात काय, बापूंच्या चिरेबंदी वाड्यात मानपान, धनसंपत्ती, मुलंबाळं कशाचीच कमतरता नव्हती. दृष्ट लागावी असंच त्यांचं आयुष्य होतं. पण गाव म्हटलं की गावात जशी चांगली लोकं असतात तशीच वाईट लोकं देखील असतातच. बापूंना ह्या समाजात एवढा मान वगैरे मिळत्याला बघून ते न बघवणारे लोकही होतेच. बापूंच्या भावकीतील दौलतराव पाटील हा बापूंचा कट्टर प्रतिस्पर्धी. या माणसाकडे बक्कळ पैसा होता, कदाचित बापूंपेक्षा खूप जास्तच. पण गावात बापूंप्रमाणे मान नव्हता. बापूंप्रमाणे त्यांचे घरदार गोकुळ नव्हते. थोडक्यात त्याच्या पाठीमागे त्याच्या नावाने दिवा लावायला त्याला मूलबाळ नव्हते. गावातले लोक असं म्हणायचे की दौलतराव पाटलाने त्याच्या उमेदीच्या काळात अशी काहीतरी गोष्ट केली होती ज्यामुळे त्याच्याकडे पैसा तर खूप आला, पण त्याच्या घरादाराचा नाश झाला. दौलतला दोन पोरं होती, सोन्यासारखी बायको होती, भावंड होती. पण अचानक दौलतकडे पैसा यायला लागला आणि घरातील एक एक माणूस मरायला लागला. आता तो एकटाच स्वतःच्या मरणाची वाट बघत जिवंत राहिला आहे. पण मरणाच्या आधी बापूच्या कुळाचा नाश करायचा हे सतत त्याच्या मनात सुरू असतं. एक दिवस दौलतरावाने त्याच्या एका नोकराकरवी बापूच्या मोठ्या मुलाला म्हणजे अमरला बोलावणे पाठवले. दौलतरावाची तब्येत बिघडत चालली होती आणि त्याला काही महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून अमर दौलतच्या घरी गेला. जेव्हा अमर दौलतच्या घरात शिरला तेव्हा दौलत त्याच्या घरात खोलीत झोपून होता. अमरला बघून दौलत म्हणाला, आलास का रे पोरा? ये ये बस. तुमचा निरोप मिळाला आणि तातडीनं आलो. काय काम काढलं अचानक? असं अमर म्हणाला. अमर, तुला माहिती आहे आता माझी तब्येत बरी नसते. कधी बोलावणं येईल याचा काही भरवसा नाही. माझ्या पाठी माझ्या या एवढ्या मोठ्या इस्टेटीला कोणी बी वारस नाही, असं दौलतराव अमरला म्हणाले. असं का म्हणतात काका? आम्ही आहोत की तुमचे. आम्ही का परके आहोत का तुम्हाला? असं अमर दौलतरावला म्हणाला. माहिती आहे रे पोरा, तुम्ही आपले आहे म्हणून तर तुला हक्कानं बोलवून धाडलं आणि तू बी धावत तुझ्या काकांच्याकडे आलास ना. काका, गावातले तुमच्याबद्दल काय बी म्हणत असले तरी आमच्या बापूंनी कधी तुमच्याबद्दल आम्हाला काय बी वाईट सांगितले नाही. बापू कायम म्हणतात, दौलत आपल्या रक्ताचा आहे, त्याची काळजी आपण नाही करायची तर कोणी करायची? तुम्ही तुमचं काय पण काम असलं तर हक्काने मला सांगा, असं अमर दौलतरावला म्हणाला. तुझा बाप म्हणजे देव माणूस रे पोरा. पण माझं काम जरा वेगळं आहे. तुला तर माहिती आहे मला काय पोरबाळ नाही. मी मेलो म्हणजे माझ्या पाठी माझा वंश चालवणारं कोणी बी नाही. पण मरायच्या आधी काही रीतिरिवाज पाळावे लागणार. नाही पाळले तर माझे पितर मला नरकात बी जागा द्यायची नाही. त्याच देवाच्या थोड्या पूजा करायच्या राहिल्यात आणि घराण्याचं दैवत मोकळं करायचं आहे. बामणाला विचारले, त्यानं पूजा सांगितली. पण माझ्याच्यानं काय आता इतका वेळ बसणं होणार नाही. आमची मालकीनबाई जिती असती तर तिला सोबत बसवून कशीतरी पूजा उरकली असती. पर आता एकट्याला तो अधिकार नाही. तू मला लेकासारखा आहेस. तू आणि सुनबाई बसा पूजेला. गुरुजी सांगल तशी पूजा करून घ्या आणि मला यातून मोकळं करा. म्हणजे मी मरायला मोकळा, असं दौलतराव अमरला म्हणाला. दौलतरावचा स्वभाव अमरला माहिती नव्हता असं नाही. पण आता त्यांची अवस्था पाहून त्याला वाईट वाटले. माणूस मरताना काही खोटं बोलू शकणार नाही, काही खोटं वागू शकत नाही अशी अमरची धारणा झाली. तसंही काका बोलवतोय कशाला तर पूजा करायला. त्याच्या देवाराचं दैवत सोडवायचं आहे. पुण्याचंच काम आहे. आल्यावर घडलेली सगळी घटना अमरने बापूसाहेबाला सांगितली. बापूंनी पण त्याला विरोध केला नाही. दौलत खरोखर आता बदलला आहे आणि त्याचं काही खरं नाही हे बापूंना माहीत होतं. त्याच्या घराची दैवत सोडवली, त्याच्या घराण्याची दैवत सोडवली पाहिजेत यातही काही गैर नव्हतं. बापूंनी अमरला परवानगी दिली. अमरनेही बायकोला तयार राहायला सांगितले आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या पूजेची वेळ दौलत पाटलांनी अमरला कळवली. सोबत सुनबाईला म्हणजे अमरच्या बायकोला पूजेची तयारी करायला म्हणून दुपारीच पाठवायला सांगितलं. पूजेची तयारी होती, नैवेद्याचा स्वयंपाक देखील होता आणि संध्याकाळच्या पूजेनंतर वेगळ्या नैवेद्याचीही तयारी होती. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे अमरची बायको सुनीता दुपारीच दौलतरावांच्या घरी गेली.